आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. राष्ट्रीय किसान दिनाचे औचित्य साधून मोखाडा तालुक्यात आरोहन तर्फे आज किसान दिन उत्साहात साजरा. दिनांक 22 डिसेंबर राष्ट्रीय किसान दिनाचे औचित्य साधून मोखाडा तालुक्यात आरोहन तर्फे आज किसान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी बांधवांच्या उत्साहाने कार्य करणारे आरोहन या सामाजिक संस्थेद्वारे मोखाड्यात आज किसान दिनानिमित्त शेतकऱ्यांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मोखाडा परिसरातील जवळपास 50 शेतकरी बांधव उपस्थित होते. या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधीही उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमात शेतकरी आरोहणचे कार्यकर्ते, शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी शेतकरी नेते आणि देशाचे माजी पंतप्रधान दिवंगत चौधरी चरणसिंह यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर शेतकऱ्यांना शेतीविषयक, शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध योजनांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ, जव्हार तालुक्याचे रेशीम अधिकारी सारंग सोरते, IPS biological कंपनीचे अनिल चिटणीस, तालुक्याचे कृषी मंडळ अधिकारी PD Rathod, साक्रीचे सरपंच प्रकाश भोंडवे, आरोहणचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित नारकर, प्रकल्प व्यवस्थापन नितेश मुकणे आणि आरोहणचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात उत्तम कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या संघर्षाची कहाणी स्वतः सांगितली. शेतकऱ्यांनी नेहमी प्रयोगशील राहावे, एकच पीक न घेता नवनवीन प्रयोग करावे, यासाठी शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, आम्ही शक्य ती मदत करू, असे आश्वासन उपसभापतींनी यावेळी शेतकऱ्यांना दिले. तर आरोहण संस्था शेतकऱ्यांच्या नेहमीच पाठीशी आहे. मोखाड्यातील शेतकऱ्यांच्या सहकार्यामुळेच आपण चांगलं काम करू शकलो. ज्यावेळी शेतकऱ्यांना कुठल्या संस्थेच्या सहाय्याची गरज भासणार नाही, शेतकरी स्वयंभू होतील, त्यावेळी तो आरोहणचा पुरस्कार असेल, असं मत आरोहणचे CEO Amit Narkar यांनी व्यक्त केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.